नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy ह्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तरी बघा, इतकी छान मस्त असं सूर्य उगवतोय आणि खूप छान वाटतंय बरं का सकाळी सकाळी बघून बाहेर. तर आज आहे ना इथं बघा किती छान मस्त असं कोवळं ऊन पडलेलं आहे. तर चला मग आता मी आहे ना सकाळी सकाळी मस्त असे ब्रेड वडे करायला घेतले, कारण की ना म्हटलं आज ब्रेड वडे बनवू, तर पटकन करायचं होतं. तर म्हटलं मग भेंडीची भाजी करून घेऊ, कारण की कसं आहे, आपण नाश्ता करत बसलो ना तर मग नंतर सगळे कामं पेंटिंग पुढे चालतात आणि पूर्ण दिवस त्याच्यामध्ये जातो. तर मला माहीतच आहे, रविवार म्हटलं की मी तर काही ना काही नवीन असं मुलांसाठी काहीतरी बनवत असते. तर मस्त अशी भेंडीची भाजी झाली होती आणि इकडं चहा टाकला आहे. आता त्याच्यात मी छान असा चहा उकळा आणि त्यानंतर मी दूध टाकून घेते. तर सकाळी सकाळी उठणं आहे ना हे खरंच शुभ आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपण जर सकाळी उठलो ना तर लवकर कामं आवरतात, नाहीतर 6च्या पुढे च्या नंतर उठलो ना तर तिथून पुढे दिवस पुरा अख्खा कामामध्ये जातो, चिडचिडपणा होते. तर मला खरंच खूप अनुभव आलेला आहे या गोष्टीचा. मी सकाळी 5लाच उठले होते, सगळे फारसे कामं असतात ते करून घेतले आणि त्यानंतर आंघोळ झाली, फ्रेश झाली, मस्त असं किचन पण भारी करून घेतलं स्वच्छ. तर आता इथे ना मी 5 ते 6 बटाटे शिजवून घेतलेत आणि ना मॅश करून घेते. तर मस्त असं सकाळची सुरुवात आहे ना एकदम अशी भारी वाटते ना, सकाळी उठलं तर खरंच खूप छान असतं. आणि मेन म्हणजे ना घरातले सगळे झोपेल असताना तेव्हाच आपले कामं आवरून व्हायला पाहिजे, सकाळचे फारसे कामं, कारण की मुलं उठतात मग त्यांचं पण दांगडो असतो, त्यानंतर मग आपणही उशिरा उठतो, त्यांचं ना आपलं एकच होऊन जात असतं. म्हणून म्हटलं लवकर उठायचं आणि लवकर पटपट आवरून घ्यायचं. तर आता इथे मी मस्त अशी बटाट्याची चटणी करते आणि आज ब्रेड वडे बनवायचे आहे. आणि रविवार म्हणलं ना तर जास्तच वेळ होऊन जातो, त्याच्यामुळं म्हटलं रविवार आणि हर्षूच्या पप्पालाही सुट्टी असते, त्याच्यामुळं म्हटलं अजिबातही कंटाळा करायचा नाही, जेवढं लवकर उठन तेवढं लवकर कामं होतील. म्हणून सकाळच उठण्याचा खूप मोठे असे फायदे आहे. तर आता इथे ना मस्त अशी चटणी केली होती मी बटाट्यासाठी, बटाट्या चटणीसाठी, आणि त्यात हळद पावडर टाकून मस्त असं मिक्स करून घेते. तर खूप दिवसांचं चालू होतं मुलांचं ब्रेड वडे खायचे, तर म्हटलं चला जाऊन दे आता करावंच तर खरी, कारण की ना मुलांना काही ना काही रविवारी वेगवेगळं पाहिजेच, म्हणून म्हटलं चला. कारण की त्यांच्या शाळेत आहे ना खिचडी भेटत असते, दादू खात असतो खिचडी आणि सकाळी थोडासा काही असतं साधा सिंपल जो, आणि त्याच्या पप्पाला आहे ना डब्याला मी जे भाजी पोळी करते ते खाऊन जात असतात ते. म्हणून म्हटलं रविवार तर असतो, त्यांनाही सुट्टी, आशिष पप्पालाही सुट्टी, म्हणून म्हटलं ब्रेड वडेच करायला घेऊ. तर त्यांना ब्रेड आणायला सांगितले होते मी.
तरी ते मी मीठ, ओवा आणि थोडासा खाता सोडा टाकला होता आणि आता मिक्स करून पाणी टाकून घेते. तुम्ही कधीही 5ला उठून बघा, खरंच तुम्हाला किती छान मस्त असं फ्रेश वाटेल ना. आणि सकाळीच उठणं आणि सगळं आवरून घेणं, तर नक्कीच तुम्ही पण ते फॉलो करून बघा, खरंच तुम्हालाही चांगलं वाटेल, आवडेल आणि दिवसही तुमचं खूप छान असा मस्त जाईल, चिडचिडपणा होणार नाही. तरी ते माझे तर झालेच होते आंघोळ फ्रेश, पण ना हर्षूची, दादूची, दीदीची त्यांची झाली होती. तरी ते मी बटाट्याला ना आपलं सॉरी ब्रेडला आहे ना छान अशी चटणी लावून घेते. तर हे बघा, अशी ब्रेडला चटणी लावून घ्यायची आणि मस्त अशी एकावर एक ठेवते आणि एक सकट मी पूर्ण कट करून घेणार आहे. तर आता आहे ना सकाळचे 7:45 वाजले होते. तर इतके सकाळीच आहे ना मी आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन असं करून घेते. तर आता इथे एक एक करून मी सगळे ब्रेडला चटणी लावून घेते. तर आता आहे ना मी सगळे ब्रेडला आहे ना चटणी लावून घेतली, आता लगेच तळून घेते. तर आहे ना ते बघा, आता इथे मी एक एक मस्त असे छान ठेवलेत आणि ना हर्षू ना मोजीत होती, म्हणजे किती झाले काय झाले. आणि तिच्या पप्पांना आज शूट केला आहे हर्षूच्या आणि त्यांचं चालू होतं बाहेर हॉटेलमध्ये 15 रुपयाला ब्रेडवडा आहे. तर बघू आपण आता याचे किती पैसे होतात, तेलाचा खर्च, बटाट्याचा खर्च आणि ब्रेडचा खर्च, बेसन पिठाचा खर्च काढला त्यांनी. तर सगळे धरून टोटल फक्त 100 रुपये झाले होते आणि ब्रेड झाले होते 200 ते 250 रुपयाचे, कारण की ब्रेडचा पुडा खूप मोठा होता, त्याच्यात काहीत कमी मला तर वाटतं 50 तरी ब्रेड असतील. तर आता इथे तळून घेते मी, तेल तापायला ठेवलं होतं आणि आता तळून घेते. तर हर्षूच्या पप्पाचं म्हणणं होतं की हॉटेलमधल्या खाल्ल्यापेक्षा घरीच खाल्लेलं बरं नाही का, कारण की ते हॉटेलमधलं तेल तरी असं खूप म्हणजे खूप वेळेस असतं त्याच्यातलं तळलेलं असतं आणि ते तेल खराब होऊन जात असतं. तर असंच घरी करून खायचं आहे ना. तर कारण की हर्षू, दादू आणि दिदी ना त्यांच्या पप्पाला सांगत असतात कधी आलूवडा, समोसा, ब्रेड वडे, कचोरी. तर मग त्यांचं म्हणणं होतं घरी जर एवढे आचार्य असले तर मग काय कामाचं बाहेर खाणं. म्हणून म्हटले हां मी आचारी, तर मला ते आचारी म्हणतात असं काही करायला लागले तर, कारण की ना आम्हाला भरपूर असं जे नवीन नवीन पदार्थ येतात ना, तर मग ते मला आचारीच म्हणतात. तर मग दादाचं चालू होतं त्यांच्यासोबत हॉटेल टाकायची. जे पण मी कोणतीही घरात काही पदार्थ नवीन खायला केला ना, तर दादाचं पहिलं काहीच नाही, पहिलं फक्त दादा डायलॉग आहे की हॉटेल टाकू आपण, हॉटेल टाकू. त्याचं तेच सतत तेच चालत राहतं, हॉटेल टाकायचं.
तरी तर मस्त आता ब्रेड छान एक एक करून तळून घेत होते मी, एक किंवा दोन तळून टाकत होते. पण आशिष पप्पाच जवळ असले ना तर त्यांचं काही ना काही ते मला सांगितत राहतात, असं नाही तसं कर, तसं नाही तसं कर, टाक तीन टाक, दोन टाक. तर आहे ना त्यांचं ऐकून आहे ना मी आता तीन ब्रेड वडे टाकले होते तळायला. आणि मग मी म्हणत असते त्यांना का तुम्ही इतकं जर सांगत असाल तर तुम्हाला खरंच येत असेल, पण तुम्ही करीत नाही. आता हे बघा इथे ना दिदीने घेतले पीठ भिजायला, पण आता दिदीचं आहे ना थोडंसं बघा तुम्ही, कारण की ना दिदीने इतकं पीठ सांडलेलं आहे आजूबाजूला ताटाच्या भोवती. जर आपण म्हणलं ना तिला तुला काही येत नाही तर लगेच त्यांना कसं आहे लगेच मोका भेटून जातो. त्याच्यामुळं मुलांना कधीच अजिबात म्हणायचं नाही का तुला येत नाही असं तसं. तर म्हणून मग मी दिदीला आहे ना म्हटलं काही नाही भिजव भिजव पीठ, तर ती भिजून देत होती. तर बघा किती छान असा क्रिस्पी झाला का नाही आपला ब्रेड वडा, खूप छान मस्त झालेला आहे बरं का. आणि चटणी पण किती छान दिसते खायला खायला पण इतका छान आणि मस्त झाला होता ना. तर आता इथे मी थोडासा व्हिडिओ स्पीडनं केला आहे, कारण की तुमचाही वेळ जास्त नको आणि व्हिडिओ पण जास्त व्हायला नको, म्हणून म्हटलं थोडंसं अधूनमधून स्पीड पण घ्यायला केलं तर बरंच आहे. तर आता इथे मस्त छान असं पिठात एक एक दोन दोन करून मी छानपैकी भिजून घेते. चला मग आपण जाऊ आता ते तिकडे. तर हे बघा किती पीठ सांडेलं आहे तिनं आजूबाजूला. मग लेकरं काय म्हणतात, काही म्हणलं का असं नाही तसं नाही जमत नाही, नाही मग मी आम्ही नाही करत तूच कर. त्याच्यामुळं लेकरांना हे असं करून ती सवय लागते. त्याच्यामुळं मग मी अजिबात हर्षू असो का दिदी असो मी दोघींनाही काहीच म्हणत नाही. तर हे बघा मस्त झालेत बरं ब्रेड वडे आणि त्याच्यासोबत मस्त अशा मिरच्या तळून घेतल्यात, कारण की हर्षू पप्पाला आहे ना ब्रेड असो भजी असो समोसे कुठले असो त्यांना मिरची तळून पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर ते म्हणतात मग खायचं काही मजाच नाही. मिरची तळी तरच मजा, म्हणून त्याच्यासाठी मिरची तळणच पडते. तर हे बघा माझा हँडसम दादू, तर आहे ना त्याला काही जर केलं ना तर त्याला पहिलं तो टेस्टिंग घेतोच म्हणजे घेतोच. तर हे बघा एकच नंबर म्हणतोय. चला मग त्याचं चालू आहे आता हॉटेल टाकू, असं करू तसं करू, पप्पा तर ऐकतच नाही, म्हणतो हॉटेल टाकणं काही आपलं बसची बात नाही आहे. तर आता दीदीचं चालू होतं ख्वाहिश की मम्मी मला आहे ना समोसा, मग गव्हाच्या पिठापासून समोसा वडा कर, समोसा कर. तर हे बघा आता इथे मी ना एक छोटीशी अशी चपाती लाटून घेतली गव्हाच्या पिठाची बरं का, आणि आजूबाजूला आहे ना कडा लावून घेतल्यात, सॉरी कडाला ना पाणी लावून घेतलं आणि असा छान कोन करून घेतला आहे. तर हे बघा मस्त कोन. तर आता इथे मी हा कोन बनवत होते ना त्यावेळेस हर्षू पप्पाला इतकं अजिबाच वाटलं त्या गोष्टीचं का रे अर्धा कट केला पोळी आणि त्याच्यात कोन तयार केला होता, त्यांना खरंच त्या गोष्टीचं पण नवलच वाटलं. तर मी म्हणत होते त्यांना, तुम्हाला काय असं वाटतं का मला येत नाही? अहो मला सगळं येतं. तर म्हणे हां सगळं येतं ना, मी पण आणून देतो, सायमान तेव्हा तू करते. तर असं आमच्या दोघांची चटापट चालू होती. पण तुम्ही कितीही आणून दिलं तरी पण मग करणाऱ्याला करते तर मीच ना, असं आमच्या दोघांचं चालू होतं. आणि तिसरा दादू, हां हॉटेल टाकायची, समोसाची हॉटेल टाकायची, ब्रेडवड्याची हॉटेल टाकायची. तर आता इथे ना बघा तुम्ही कढाईची किती हाल झालेली आहे. आणि तेल आहे ना थोडंच राहिलं होतं कढाईमध्ये, पण म्हटलं एक तर दोन समोसाच करायचा आहे, जास्त करायचे नव्हते. कारण की ना गव्हाच्या पिठाचे आपले म्हणजे करायचे होते पराठा, बटाटा चटणी पराठा. तर मग आता दीदीला पण असं खायचं म्हटलं ना तर लय आवडत असतं. तरी बघा आता हर्षू नाही ते आंघोळ बिंघोळ झालेली आहे आणि तिला वाटत होतं आता कधी खाऊन कधी नाही, कारण की तिने आंघोळ करून घेतली, फ्रेश झाली. तर आता इथे ना मी मस्त असं छान तळून घेते. हर्षू तर डायरेक्टच किचन वाट्यावरतीच बसली. आणि आपण असं काही नवीन करतो ना तर खरंच माझ्या मुली ना लक्ष देऊन बघतात, कारण की त्यांनाही वाटतं आम्ही हे करावं, तर मी करूनही देत असते त्यांना. तर हे बघा आता हर्षू म्हणते ब्रेड वडे तर इतके छान झालेत ना, तर हर्षू म्हणते लय भारी वास येऊ लागला, कधी खाऊन कधी नाही असं झालंय. तर हर्षूला म्हटलं घे तू खाऊन. तरी बघा आता दीदी ते मला लाट्या करून देत होती, कारण की तिला खायचे होते बटाटा चटणी पराठा. तर आता मी ते लाटून घेते, म्हटलं एक दोन समोसे करते. तर मग आता आहे ना हर्षेश बाप्पाच घेणार आहे बरं का टेस्टिंगला, त्यांना तर इतकं आवड आहे ना समोसा वडा. तर आपण ना आपणही काही ना काही करत राहिलं ना पदार्थ नवीन नवीन, तर खरंच खूप छान वाटतं. आणि बाहेर खाण्यापेक्षा घरातला जे पदार्थ करून खाल्ला तर तो खरंच शरीरासाठी योग्य आहेच. तर आता इथे ना मी पटपट आता मला तर वाटतंय आता बटाट्याचीच पराठा बनवून घेऊ. तर असे कामं आज आमचा दिवस असा गेला खाण्यापिण्यात आणि मस्तपैकी सगळं आवरून झालेलं होतं. फक्त दीदीची आंघोळ राहिली होती, ती पण करायला गेली आता. तोपर्यंत हे बघा इथे हर्षूनं लाटून बघितला होता, तिला काही व्यवस्थित जमलं नाही, तव्यावर टाकलेला. नंतर बाकीचे मी केले, पण तिच्या करताना ना व्हिडिओ स्किप झाला. तर हे बघा आपला समोसा किती छान आणि मस्त आकार आला आहे की नाही, तर खरंच खूप छान झाला होता. आणि हे ना तुम्हाला तर हर्षचे पप्पा दाखवत होते, तर म्हणे बघा किती छान आणि मस्त झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत क्रिस्पी झाला आहे. हे बघा हर्षूला तर काही ताव निघालच नाही आणि तिच्या पप्पाला तर अजिबात निघत नाही, कारण की शूट त्यानं जर पकडलेला होता. आणि सगळे एकत्र बसून खाऊ, पण काय करावं समोसाचा आकारच एवढा छान झाला होता ना, तर त्यांना काही त्यांच्या मनावर काही ताबा हे राहिलाच नाही. त्याच्यामुळं मग त्यांनी काही समोसा पाहून तर मग सुरुवातच केली. आणि ते मस्त आता बटाटा चटणीचे पराठा तोही त्याने असा मस्त गरमागरम खाल्ला. तर खरंच कोणतीही वस्तू जर आपल्या हातून चांगली झाली आणि सगळ्यांनी घरातल्या खाल्ली तर भारीच वाटतं. तर सगळ्यांचे नाश्ते झाले होते, फक्त मीच राहिले होते. तर आता इथे चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.